प्रतिनिधी, सर्व आदरणीय पत्रकार मित्रांनो, आज आपल्या जामनेर नगर परिषदच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज आपली चिन्ह वाटपाची सभा आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य राजकीय पक्ष नोंदणी विनियमन आणि निवडणूक चिन्ह आरक्षण आणि वाटप आदेश पाच मे दोन हजार पंचवीस आणि आठ अकरा दोन हजार पंचवीसच्या माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आज आपण चिन्ह वाटप करत आहोत. या चिन्ह वाटपाला सुरुवातीला नगराध्यक्षानंतर प्रभाग एक ते तेरा असा अनुक्रमांकानुसार आपल्याला चिन्ह वाटप आपल्याला करायचं आहे. आपले नगराध्यक्षाची निवड ही बिनविरोध झालेली आहे, त्याचा मान्यतेचा प्रस्ताव माननीय राज्य निवडणूक आयोगाला गेलेला आहे. प्रभाग क्रमांक एक अ मध्ये मध्ये आपल्याला मतपत्रिकेवर अनुक्रमांक कसं राहील हे पण मी आपल्याला थोडक्यामध्ये सांगतो की आपण जो उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्याच्यामध्ये आपण जसं नाव टाकलंय, जर तुम्ही आडनाव पहिले लिहिलेलं असेल तर आडनावानुसार, नाव पहिले लिहिलेलं असेल तर नावानुसार, मग निवडणूक आयोगाच्या आदेशामध्ये वर्णक्रम म्हटलाय आणि ज्या भाषेमध्ये नगरपालिकेचं इतिवृत्त तयार होतं ती आपली भाषा मराठी आहे, म्हणजे मराठीच्या बाराखडीनुसार जो क्रम आहे, जर तुम्ही आडनाव पहिले लिहिलं असेल तर आडनावानुसार क्रम लागेल, जर तुम्ही नाव पहिले लिहिलं असेल तर नावानुसार क्रम लागेल. विधानसभेमध्ये पहिले असं होतं राष्ट्रीय पक्ष, राज्य पक्ष, महापक्ष. नगरपालिकेच्या अधिनियमामध्ये तसं नाहीये, ज्यांचं पहिले नाव येईल ते अपक्ष पण पहिले येऊ शकतं. तर त्यानुसार मग प्रभाग क्रमांक एक अ मध्ये गंगातिरे शराम यांचं एक नंबरवर नाव, त्यानंतर दोन नंबरवर जोहर दत्तात्रय नामदेव यांचं नाव येईल, तीन नंबरवर तायडे गजानन रमेश यांचं नाव येईल आणि चार नंबरवर वाघ बाबूराव सखाराम यांचं नाव येईल. तर गंगातिरे यांनी त्यांच्या नॉमिनेशनवर तीन चिन्हाचा क्रम दिलेला होता, त्याच्यामध्ये पहिला क्रम त्यांनी शिट्टी दिलेला होता, त्यांना ते चिन्ह मिळत आहे. जोहर यांना बीजेपीचे एबी फॉर्म होते म्हणून त्यांना कमळ चिन्ह मिळत आहे. तायडे गजानन रमेश यांनी जे तीन प्रेफरन्स दिलेले होते निवडणूक चिन्हामध्ये, तर पहिला होता पेनाची नीब, ते त्यांना मिळत आहे. आणि वाघ बाबूराव सखाराम यांनी काँग्रेस पक्षाचे एबी फॉर्म दिले होते जोडपत्र एक दोन, त्यांना हात हे चिन्ह मिळत आहे.
एक ब हे बिनविरोध झालेलं आहे. दोन अ आणि दोन ब हे पण बिनविरोध झालेले आहे.
नगरपालिकेत चिन्ह वाटप.
तीन अ मध्ये एक नंबरवर नाव येईल बोरसे सचिन संतोष, त्यांनी एबी फॉर्म दिलेले होते म्हणून तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्यांचं चिन्ह राहील. दोन नंबरवर नाव येईल निर्वाळे बाबूराव करडू, त्यांनी बीजेपीचे एबी फॉर्म दिले होते, त्यांना कमळ हे चिन्ह मिळेल. तीन ब मध्ये दोन उमेदवार आहेत. एक नंबरवर नाव येईल कचरे माधुरी गजानन, बीजेपी कमळ. दोन नंबरवर नाव येईल शेख रजिया बी जहीर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, तुतारी वाजवणारा माणूस. चार अ मध्ये एक नंबरला नाव येईल जावेद इक्बाल अब्दुल रशीद, तुतारी वाजवणारा माणूस. दोन नंबरला येईल अब्दुल रऊफ शेख महमूद, समाजवादी पार्टी सायकल. तीन नंबरला नाव येईल सय्यद शराफत अली करीम, बीजेपी कमळ चिन्ह. त्यानंतर चार नंबरला नाव येईल शेख गुलफाम शेख सईद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ. त्यानंतर नाव येईल मोहम्मद आसिम मोहम्मद खालिद जाकी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हात. त्यानंतर नाव येईल शेख रफीक बासित अपक्ष. अब्दुल रऊफ शेख यांचं एक नंबरला नाव आहे. त्यानंतर दोन नंबरला जावेद इक्बाल अब्दुल रशीद यांचं नाव.
दोन मिनिट, दोन मिनिट.
एक नंबरला अब्दुल रऊफ शेख महमूद नाव आहे, दोन नंबरला जावेद इक्बाल नाव.
दोन नंबर, दोन नंबर.
आणि शेख रफीक बासित यांनी तीन चिन्ह दिलेले होते, त्याच्यामध्ये एक नंबर कोट होतं, ते कोट चिन्ह त्यांना मिळत आहे. विरोध झालेला आहे. एक नंबरला नाव येते झालटे रचना शशिकांत, रा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ. दोन नंबरला नाव येते माळी वेणुबाई रमेश, बीजेपी कमळ. सहा अ मध्ये दोन उमेदवार आहेत. एक नंबरला नाव येत आहे पिंजारी मुन्नी हरुण, बीजेपी कमळ. दोन नंबरला नाव येत आहे शेख अयूब शेख अब्दुल्ला मनियार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हात.
सहा ब मध्ये एक नंबरला नाव येते खान सईदाबी युनुस, बीजेपी कमळ. दोन नंबरला नाव येत आहे राबियाबी गुलाब खान, तुतारी वाजवणारा माणूस. तीन नंबरला नाव येत आहे शेख आयशा तरन्नुम जमीरुद्दीन, गॅस सिलेंडर, त्यांना पहिल्या क्रमांकाचं चिन्ह ते मिळतं गॅस सिलेंडर. चार नंबरला नाव येत आहे शेख समीना अंजुम सुलतान, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हात.